घटना जे आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज.
रियासाहेब सय्यद हे सुद्धा आलेले आहेत. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत झालं पाहिजे. आदर रिक्षा चालकच्या सर्व पदाधिकारी आणि रिक्षा चालक बहुसंख्येने उपस्थित असलेल्या सर्व रिक्षा चालकांना
ओबीसी समाजाच्या अनेक मागण्यांसाठी कायदेशीर पद्धतीने लोकशाहीच्या मार्गाने पुणे जिल्हा कलेक्टर ऑफिसच्या शेजारीच त्यांच्या प्रांगणात एडवोकेट मंगेश ससाणे सर हे आज उपोषणाचा सातवा दिवस आहेत.
आणि तालुका संघटना संयुक्त महासंघाचा आयोजित या नात्याने मी आपल्या सर्वांना अभिनंदन करतो. आपण सर्वजण आज एक दिवसीय आपल्या लाक्षणिक उपक्रमाला केला, त्याच्यासाठी मनापासून तुमचा आभार
त्यांच्या अनेक मागण्या आहेत, त्यापैकी आपण त्यांच्याकडून सविस्तर जाणून घेत आहोत की त्यांच्या मागण्या काय आहेत आणि प्रशासनाने याबाबत काय दखल घेतली आहे आजपर्यंतची.
हा जो नवीन नियम काढलेला आहे केंद्र पन्नास रुपये
आज आपल्या उपोषणाचा सातवा दिवस आहे
हो.
प्रति दिवस जर लेट पासिंग
आणि प्रशासनाकडून कोण आलं होतं
आपलं ते
तर अशा जातकातून जर
आपणास भेटायला?
नाही, मंत्री महोदयांचा काल फोन आला होता मला.
रिक्षा चालकाला घातलं गेलं तर त्या रिक्षा चालकाने सगळ्याच्या आधी मरायचं, हे आपल्याला सरकारने पण ठरवलं पाहिजे.
मुख मुख्यमंत्र्यांची
बरोबर आहे ना?
भेट, मुख्यमंत्री चर्चा करायला तयार आहेत आणि तुमचं शिष्टमंडळ पाठवून द्या म्हणून.
कारण की ह्या सगळ्या गोष्टी ज्या वेळेस रिक्षा चालक सकाळचा किक मारतो, स्टार्टर मारतो आणि घराच्या बाहेर पडतो, त्यावेळेस त्याच्या डोक्यामध्ये हे असतं की मला माझ्या मुलाच्या शाळेसाठी फी भरायची आहे, मला
आणि आज अधिकृतरित्या सरकारचा निरोप घेऊन कलेक्टर येणार आहेत असं आम्हाला कळवलं.
आरोग्य तपासण्यासाठी काय पथक,
माझ्या आई बाबांना दवाखान्यात सुद्धा घेऊन जायचं, धंदा कमी आणि खर्च पण जास्त.
हो, ते रेग्युलर येतात ते चेक करायला. हो, जिल्हा ससूनचे निवासी डॉक्टर जे आहेत ते येतात.
तर अशा परिस्थितीमध्ये धंदा करायचा, परत घरी यायचं, लेकरांना शाळेमध्ये पण घेऊन जायचं. अशा परिस्थिती परिस्थितीमध्ये आमच्या अनेक रिक्षा
काय वाटतंय, शासन सकारात्मक निर्णय घेईल?
नाही, शासनाने सकारात्मक निर्णय घेतलाच पाहिजे, नाहीतर महाराष्ट्रामध्ये या आंदोलनाचं उपोषणाचं लोण पसरत चाललंय.
चालकांच्या कुटुंबामध्ये अनेक अपंग, दिव्यांग, निराधार असे आणि मतिमंद अशी सुद्धा मुलं ही जन्माला आलेली आहेत.
हे असं सगळे सोयरे वगैरे असा ओबीसी एस सी एस टीवर आरक्षण संपवण्याचा
मग अशा मुला मुलींसाठी सुद्धा त्यांना जगवणं, त्यांचं शिक्षण करणं, त्यांना पालन पोषण करणं, या सगळ्या गोष्टी तीन चाकावर चार दिवसाचा संसारच आपण उभा करतोय ना.
घात करणारा हा जो कायदा आहे तो कायदा याला सर्व S C S T O B C समाजातून विरोध आहे.
त्याच्यासाठी आपल्याला जर या सगळ्या गोष्टीमधनं जर आपल्याला विलंब होत असेल पासिंगसाठी तर त्याला पन्नास रुपये प्रति दिवस हे जातं का ना?
आणि असा जर अध्यादेश राज्य सरकारने आणला तर महाराष्ट्रामध्ये अनागोंदी माजेल, असंतोष पसरेल.
कारण की आपण पन्नास रुपये हे जर वर्षभर नाही म्हणलं तर त्याचे पंधरा हजार रुपये होतात, बरोबर ना?
त्यामुळं आम्ही हे उपोषण शेवटपर्यंत करत राहणार.
तुमच्या पुरुषांच्या आंदोलनामध्ये आता महिला भगिनी सामील झालेल्या आहेत, तसं आप-, आपण त्यांना आव्हान केलं होतं का?
पंधरा हजार हा त्याच्या अंगावर.
नाही, स्वयंस्फूर्तीने सगळं करतात आहे,
कुणाला असं वाटत नाही हो की मला वेळेवर पासिंग करावी, वेळेवर माझी गाडी पासिंग व्हावी, मला कुणी अडवावं नाही, माझा कुणी फोटो काढावा नाही, मला फोटो काढायला माझ्या गाडीमध्ये पॅसेंजर असल्यानंतर कुठल्या साहेबांनी, कुठल्या मेजरनी मला अडवावं नाही आणि मला विचारावं नाही, का रे बाबा तुझ्या फिटनेस संपलेले, तुझ्या गाडीची पासिंग संपलेली आहे,
कारण की शासन जे वागणूक देत आहे आंदोलनकर्त्यांना महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी, त्याच्यामुळं आता सर्व ओबीसी समाजातील सर्व घटक आता रस्त्यावर येणार आहेत, वेगवेगळ्या प्रकारे आंदोलन करणार आहेत आणि शासनाने याची लवकर दखल घेतली पाहिजे. या आठ दहा महिन्यापासून जे सामाजिक परिस्थिती बिघडली होती, बिघ
बरोबर आहे ना? कारण कसं माहिती आहे का की काही लोक जे असतात आम्हाला मान्य आहे की ते फिटनेससाठी विलंब करतात, पण ह्याच्यामध्ये आपला संसाराचा उदरनिर्वाह करून या गोष्टी म्हणजे तीन चाकांवरच धंदा करून आपला व्यवसाय करून रिक्षा चालू करत असतो.
एका अशिक्षित उपोषणकर्त्याच्या हट्टामुळं महाराष्ट्राची जी सामाजिक सलोखा बिघडवला आहे, त्याचे हे सगळे परिणाम आहेत.
त्याच्यामुळं केंद्र सरकारला आमच्या आझाद रिक्षा चालक संघटनेतर्फे आज आणि वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे सुद्धा ही विनंती आम्ही आज करतोय.
तरी राज्य सरकारने न्यायाची, संविधानाची भूमिका घ्यावी.
आम्ही संविधान मार्गाने शांततेने एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आज आम्ही इथं धरलेलं आहे.
ठीक आहे, धन्यवाद. प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी पुणे यांना कायदेशीर प्रमाणे भेट द्यायला येणार आहेत, शासनाचा निरोप घेऊन येणार आहेत असं त्यांच्याकडून आज समजण्यात आलेलं आहे.
त्याच्यासाठी सर्व रिक्षा चालक आणि इतर संघटना सुद्धा आणि संयुक्त महासंघ हे सुद्धा.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल आपली बातमी, सात मराठी न्यूज.